कशाला तोडलं? मला वाटलं मला द्यायला.
लव you जिंदगी.
गंडला गंडला.
तुलाच तोडलं होतं की त्याला कोणाला नाही.
गमसा. ते फुल काय मला द्यायला नाही, त्याच्यावर काय रोग पडलाय का बघायला तोडलं होतं.
मनातच ती वेळ.
आ हा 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 हा, कसलं भारी झालंय ना, है ना?
हम्म.
एक नंबर.
माल काय येणार आहे तेव्हा पुढचा.
इतकी फुलं, इतकी फुलं, इतकी फुलं आहेत ना की त्याला प्रमाण नाही, है ना हो?
हम्म.
आता तुम्ही म्हणाल एवढी फुलं आहेत आणि तोडत का नाही? कशी तोडायची सांगा बरं, का तोडत नाही हो आपण?
बाजार दहा रुपये, सहा रुपये.
पाच रुपये किलो गुलाबाची फुलं विकतात, दहा रुपये किलो गुलाबाची फुलं विकतात, काय तोडायची सांगा? आणि फुलं तर बघा अख्खं रान भरलंय, सगळं लाल लाल मस्त झालंय लाल. काय म्हटला तुम्ही?
मार्केट नाही, बायांचे पैसे नाहीत निघत.
काय करायचं शेतकऱ्यांनी? माणसं म्हणतात वेगळा ट्राय करा, वेगळी शेती करा, पारंपरिक करू नका. घ्या
वेगळं करा आणि काय करा, खर्च करा आणि माल.
वेगळं करा, काही करा. हाईट बघा केवढी झाली आहे ह्याची, फुलं बघा किती आहेत. आ हा हा हा, सॉलिड.
यांना काय.
कसलं युनिक ट्राय करा, काय करा, सगळं बाजारभाव बाजारभावावर येऊन थांबतंय.